परंतु शिवसेनेची भूमिका ठाम त्या ठिकाणी आहे की जी राष्ट्रवादी या ठिकाणी अजित पवारांची जी आहे त्या राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची युती या मतदारसंघामध्ये होणार नाही आहे.
रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादीशी युती करणार नाही अशी मोठी घोषणा रायगडमधील शिवसेना शिंदे गटाच्या तीनही आमदारांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्याआधीच केली होती. यावर बोलताना तटकरेंनी ज्यांनी युतीसंदर्भात परखड मत मांडलंय त्यांना आठ दहा दशकाचा मोठा अनुभव आहे. मी तर छोटा कार्यकर्ता, त्यांच्याबद्दल काय बोलणार अशी खोचक टीका नाव न घेता शिंदे गटाच्या आमदारावर माध्यमांशी बोलताना केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे ठरवतील अशी माहिती यावेळी त्यांनी दिली.
एकत्र असतील याचा परिणाम रायगड जिल्ह्याच्या महायुतीवर होईल का?
नाही, मला माहीत नाही, कारण त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. मी मगाशी सांगितलं की अनेकांचं या जिल्ह्यातलं ज्ञान माझ्यापेक्षा खूप मोठं आहे, कारण त्यांचा चाळीस पन्नास सात आठ दशकाचा त्यांचा अनुभव मोठा आहे. माझ्यासारखा छोटासा कार्यकर्त्याने त्याच्याबद्दल काय बोलावं? त्या कानावरती तर काय फॉर्म्युला कोणी अधिकृत काय घातलेला नाही.
नाही, तुम्ही पेपरला वाचलं.
नाही, पेपरला वाचून पेपरच्या फॉर्म्युल्यावरती कधी महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा होत नसते. ज्या वेळेला युतीच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये जे काय बैठकीचा डेकोरम ठरलेला असतो त्या बैठकीमध्ये त्या विषयावरची चर्चा किंवा तसा काय प्रस्ताव असेल तर त्या बाबतीमध्ये त्यावेळेला ती करता येऊ शकेल.
तुम्ही जे मगाशी भाषणामध्ये म्हणालात की एका पक्षाबरोबर युती चालू आहे, बोलणी चालू आहे, तो नेमकं काय आहे?
नाही नाही मी असं म्हणालो की राज्यभरामध्ये आज महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आहे, शिवसेनासुद्धा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, इतरही मित्र पक्ष प्रत्येक या तीन पक्षाचे वेगवेगळे आहेत, त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा चालू आहे. माझा संदर्भ कॉन्टेक्स्टचा राज्यभरातला दृष्टिकोनातून होता, आपल्या जिल्ह्यापुरता सीमित मी मगाचं माझं वाक्य त्या ठिकाणी नव्हतं, कारण मी प्रदेशचा अध्यक्ष आहे. समन्वय समितीमध्ये मी, बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण, उदय सामंत, शंभूराज देसाई, हसन मुश्रीफ आम्ही सगळेजण एकत्रितपणाने नेहमी बसत असतो. त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मंत्री जे पक्षाचे नेमलेले आहेत, भारतीय जनता पक्षाचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका घ्याव्यात, त्याचा एक अहवाल समन्वय समिती पुढे द्यावा. तो अहवाल आल्याच्या नंतर समन्वय समिती आणि मग तीन नेते आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव एकत्रितपणाने बसून या संदर्भातला निर्णय करतील.
तर जिल्ह्यामध्ये महायुती कशी असणार?
नाही, आज त्याच्याबद्दलचं सुतोवाच मी काय करू शकत इच्छित करत नाही. याचं कारण गेले काही महिने एका राजकीय पक्षाने युतीच्या संदर्भात आपली अतिशय परखडपणाची भूमिका नेहमी मांडलेली आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेला महायुतीमध्ये ठरलेल्या धोरणाप्रमाणे बैठक होईल त्यावेळेला त्या संदर्भातली चर्चा व्हायची असेल तर होईल. असं आहे की राज्यभरामध्ये महायुती पूर्ण ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहेच आणि ते सामोरं जात असताना प्रत्येक घटक पक्षाला आपला पक्ष विस्तारण्याची, पक्ष मजबूत करण्याचा हा अधिकार त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. शेवटी स्थानिक पातळीवरती आपापल्या भावना प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. परंतु महायुती म्हणून जसं लोकसभेच्या वेळेला सुद्धा अनेक ठिकाणी इच्छा झाली, विधानसभेला झाली, पण शेवटी महायुती म्हणून निर्णय राज्यात घेतला गेला आणि केंद्रीय भारतीय जनता पक्षाचं अंतिम नेतृत्व अमितभाईंच्या जवळ बसून या संदर्भात निकाल झाले. तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये सुद्धा एक अंतिम अधिकार देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथरावांच्याकडे राहणार आहे. समन्वय समितीमधला एक त्याच्यातला एक प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्याबरोबरच तिन्ही पक्षाचे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नेमलेले मंत्री असतील ते त्याच्यातली चर्चा करतील आणि मग त्यातला निर्णय होईल. तोपर्यंत प्रत्येक राजकीय पक्षाचं आपापल्या पद्धतीने बोलत राहील, पण अंतिमतः राज्यामध्ये युती म्हणूनच एकंदरीत धोरण त्या ठिकाणी ठरलं आहे. जसं काल मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलं, अनेक ठिकाणी शिंदे साहेबांनी सुतोवाच केलं की काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती अपेक्षित आहेत. मला माहीत नाही नेमका जसा जसा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला वेग येईल, त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल.
Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.